हे बघ, इकडे बघ.
हे हाय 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 कर ना ग.
असं हाय.
हाय.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सुद्धा मस्त आणि मजेत असाल. तर सकाळी सकाळी इथे चहा पिल्यानंतर मी थोडी गॅलरीत बसले होते आणि तितक्यात स्मिरासुद्धा उठली आणि सकाळी सकाळी तिने असं छानपैकी मला हाय करण्याची नवीन पद्धत शिकवली आहे. <laughs> तर आज Saturday असून सुद्धा आम्ही सर्व लवकर उठलो होतो, कारण आज Srujanच्या शाळेमध्ये PTM होतं, पॅरेंट्स टीचर मीटिंग होती, त्यासाठी आम्हाला जायचं होतं. आहो पण घरी होते म्हणून यावेळेस आहोंना सुद्धा घेऊन गेली होती. सर्व कामं माझे तसेच पडलेले होते आणि स्वयंपाक सुद्धा बाकी होता, म्हणून आल्यानंतर पटकन स्वयंपाक केला. मुगाची डाळ आणि पोळ्या करून घेतल्या आणि जे 2-3 दिवसापूर्वी आवळे आणले होते त्याचा मुरंबाही करून घेतला. पायी गेलो होतो म्हणून स्मिराला खूप भूक लागली होती, म्हणून तिला आधी जेवण देऊन दिले आणि मग नंतर स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवण केले. स्वयंपाक करता करता स्मिरा खूपच त्रास देत होती, कारण तिला भूकही लागली होती आणि तिला झोपही येत होती. चालल्यामुळे ती खूप दमली होती. मग तिला झोपवलं आणि मग नंतर सगळं आवरल्यानंतर मला थोडं पार्लरला जायचं होतं, कारण एका क्लायंटची बुकिंग होती. त्या क्लायंटने 2 दिवस आधीपासूनच बुकिंग केलेली होती, म्हणून जाणं खूप अर्जंट होतं. स्मिराला झोपवलं आणि तोपर्यंत मग मी पार्लरला जाऊन आले. म्हटलं आता जरा वेळ घरी जाऊन आराम करावा, पण पुढचं एक काम माझं पेंडिंग पडलेलं होतं, ते माझं वाट बघत होतं. पार्लरहून आल्यानंतर मग आमचा डीमार्टला जायचा प्लॅन झाला, कारण Srujanला ट्रॅक पॅन्ट घ्यायच्या होत्या. तेवढ्या एका कारणासाठी आम्ही गेलो होतो. आणि इथे बघा, स्मिराची आणि पप्पाची इथे शॉपिंग चालू झालेली आहे. Srujanची कमी आणि स्मिराची शॉपिंग जास्त करून आलो. प्रत्येक वेळी बाहेर काही घेण्यासाठी गेल्यानंतर छोटा शॉपिंगचा प्लॅन कधी मोठा होऊन जातो हे कळतच नाही. तुमच्यासोबत सुद्धा असं होतं का हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच वेळा असं होतं की गरज नसताना आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या विकत घेऊन घेतो. असं वाटतं की नाही हे कामात येईल, ते कामात येईल, आणि घरी आल्यानंतर ती वस्तू मात्र तशीच पडून राहते. <laughs> डिस्काउंट दिसला की आपण आपला बजेट मात्र विसरून जात असतो. चला असो, तिथून घरी आल्यानंतर बॅग्स ठेवल्या आणि तेवढ्यात किचनने आवाज दिला, चला स्वयंपाकाला लागा. <laughs> मग आल्यानंतर मी पटापट खिचडी टाकली, कारण दुपारचे जेवण उशिरा झालेले होते म्हणून जास्त कोणाला भूक नव्हती, म्हणून मग मी शॉर्टकट खिचडी केली. खिचडी करता करता डोक्यात विचारांचं चक्र सुरू होतं. म्हटलं आता खिचडी होईपर्यंत काय काम करायचं. म्हटलं हे जो छोटा रॅक आहे माझा किचनच्या इथे लावलेला तो क्लीन करायचा बाकी होता. बॉटल्स तशा क्लीन होत्या, फक्त थोडी त्यांच्यावर धूळ होती आणि त्या क्लीन करून तो रॅक फक्त क्लीन करायचा होता. मग कुकर लावल्यानंतर मी तो रॅक काढला आणि पूर्ण क्लीन करून घेतला. काढल्यानंतर कळलं की त्याच्यावर बरीचशी घाण जमा झालेली होती. तसं मी त्या रॅकवर लायनर टाकलेले आहेत आणि मग बॉटल्स ठेवलेल्या आहेत, म्हणून जी सगळी घाण जी होती ती त्या लायनर्सवर जमा झालेली होती. म्हणून सगळ्या बॉटल्स काढून मी ते लायनर्स क्लीन करून घेतले आणि रॅक होता तोही ओल्या कापडाने क्लीन करून घेतला. पुन्हा ते लायनर त्याच्यावर ठेवून सगळ्या बॉटल्स पुसून पुन्हा त्याच्यावर मी ठेवून दिल्या.
तर खिचडी होईपर्यंत तेवढं माझं काम आरामात कंप्लीट झालं. रॅक आणि त्या लायनर आणि बॉटलसोबतच मी ती मागची जी वॉल होती, भिंत होती, तीसुद्धा क्लीन करून घेतली आणि लगेच तो रॅक लावून सगळं मी जागच्या जागी सामान ठेवून दिलं. तरीही माझ्याकडे थोडा वेळ शिल्लक होता. जेवायला बसण्याच्या आधी म्हटलं तेवढं एक अजून एखादं काम जर झालं तर कंप्लीट करून घेऊ. तर जे लिंबू आणलेले होते मी गावाकडून, ते लिंबू पण मी एका डब्यामध्ये भरून घेतले, कारण फ्रीज पण पूर्ण भरलेलं होतं. म्हणून मग फ्रीज थोडं रिकामं केलं आणि ते लिंबू जे होते ते एका डब्यात भरून ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. तर अशा प्रकारे एक दोन कामं माझे तो स्वयंपाक होईपर्यंत होऊन गेले. स्मिराला सांभाळायला अहो असले की माझे बरेचसे कामं होऊन जातात, नाहीतर ती मला एक्स्ट्राचे काहीच काम करू देत नाही. म्हणून म्हटलं स्मिराला ते सांभाळत आहे तोपर्यंत माझे हे एक दोन जे कामं आहेत पेंडिंग पडलेले ते सर्व होऊन जातील. मग मस्त जेवण झाल्यानंतर छानपैकी सर्व क्लीन करून घेतलं, किचन काउंटर टॉप आणि भांडे सर्व आवरून घेतलं आणि थोडा वेळ छान निवांत वेळ घालवला स्मिरासोबत आणि Srujanसोबत. Saturday असल्यामुळे दुसऱ्या दिवशी संडे असतो आणि सुट्टी पण असते, त्यामुळे उठण्याची गडबड नसते, म्हणून Saturdayला अगदी निवांत काम चालू असतं. पण कामं करता करता दिवस कधी संपून जातो हे कळतच नाही. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, एकामागून एक सलग कामं चालूच असतात. आणि त्यात Saturday संडेला कितीही नाही म्हटलं तरी रोजच्यापेक्षा जास्तच कामं आपले वाढलेले असतात. सगळ्यांना सुट्टी असते पण आपल्याला मात्र Saturday संडेला जास्त कामं वाढलेले असतात. तुमच्याही सोबत असंच घडतं का मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. घराचा एखादा कॉर्नर क्लीन झाला की असं वाटतं तिथून छानपैकी मस्त पॉझिटिव्ह वाईब्स बाहेर पडत आहेत. म्हणून एकाच वेळी खूप जास्त क्लिनिंग न करता मी असा एक एक कोपरा थोडा थोडा क्लीन करत राहते, जेणेकरून वेळही कमी लागतो आणि क्लिनिंगही होऊन जाते. नाहीतर एकाच वेळी सगळं करायचं ह्या नादामध्ये मात्र क्लिनिंग करायची राहून जाते. आणि घरात जर लहान मुलं असतील तर एकाच वेळी क्लिनिंग करणं तर अशक्यच असतं. तुम्ही माझ्यासोबत रिलेट करता का मला नक्की सांगा. <laughs> तर असं होतं माझं ह्या Saturdayचं रुटीन. तुमचं रुटीन कसं असतं हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.